तर आपली कुंभार व्यवस्थित आहे का कुंभार?
व्यवस्थित.
तर कुंभारला कशामुळे त्रास होतोय माहितीये का? आपली कुंभार काय करते, उन्हात जाऊन बसती. उन्हात जाऊन बसल्यामुळं त्रास होतोय. ती काय करती, मी घरी नसते, मी बाहेर जाते, इकडे तिकडे कामं असतात, आणि त्याच्यानंतर गेलं की ती दारात बसती. आणि तुम्हाला माहिती का, कडक ऊन आहे आता. आत्ता इकडे एकदम कडक ऊन पडलेलं आहे. त्या उन्हामुळं काय होतं, तिच्या डोळ्यामध्ये आग होते, जळ्या वगैरे उन्हाच्या लागून तिच्या डोळ्यामध्ये आग होते आणि तिला कळत नाही की बाबा उन्हात नाही बसलं पाहिजे, उन्हामुळं डोळ्याला त्रास होईल आपल्या. आणि उन्हात उठून आली की पुन्हा डोळ्याला अंधार यायला चालू होते. तर उन्हात
बसायचं नाही.
तर उन्हात बसायचं नाही. औषध वगैरे सोडल्यावर बरं वाटते का आता?
बरं वाटतं.
औषध वगैरे सोडले आणि आता तिला बरं वाटते, चांगलं वाटते तिला. असंच म्हणजे काळजी घे स्वतःची. काय?
काळजी घेईन.
हा.
सावलीत बसायचं.
हा.
उन्हात बसायचं नाही.
अजिबात नाही बसायचं.
नाही.
आता होते का डोळ्यात आग?
आता नाही होता.
डोळे फक्त बारीक झाले तिचे, पण तिच्या डोळ्याला काही त्रास नाहीये, काहीच नाहीये तिला. हे फक्त उन्हामुळं सगळी स्किन काळी पडली तिची, सगळं हे हे झालं, इकडं पण काळं पडले तिचं. कारण ती काय करती, आम्ही कोणी नसलं की तिला नाही कळत, दारात उन्हात बसली का उन्हातच झोपी जाते ती, डायरेक्ट झोपी जाते ती. तिला सगळ्या गोष्टी सांगाव्या लागतात. तर आता तिला सांगितलेलं आहे बाहेर बसायचं नाही अजिबात म्हणून, आणि भामा आजीला पण सांगितलेलं आहे बसायचं नाही म्हणून. कारण आता उन्हाळ्यासारखं म्हणजे इतकं कडक ऊन लागते ना इकडं, पूर्ण असं दुपारच्याला तर एकदम किर्र ऊन होते. तर आता आपण
उन्हात बसायचं नाही.
हा.
सावलीत बसायचं.
आपली कुंभार हुशार आहे हा, आणि आपल्या कुंभारला काही आजार वगैरे काही नाहीये. आहे का काय आजार?
आजार नाही, काही नाही, आपल्याला आजार नाही, काय नाही, काय नाही.
मग काळजी घ्यायची स्वतःची.
काळजी घेते.
वेतन मिळाले पाहिजे. म्हणजे जे कर्ज असतं शेतकऱ्यांना ऊसाचं, ते वेतन मिळालं पाहिजे. म्हणजे आपण ऊस कापतो ना, त्याचं निम्मा फॅक्टरी ते वेतन मिळालं म्हणजे विमा फंड सगळं, साखर फी, सगळं फी, कर्ज फी शेतकऱ्यांना. म्हणजे कार्यालयासाठी असतं लग्न कार्य, त्या कार्यालयाचे कर्ज मंजुरी करा.
काय वाचून दाखवते मंगल मावशी?
हा ना, तेच आहे.
हा.
हा, तेच आहे. हे बघा, मंचरमधली सभेत माहिती, रोहित पवार यांची मंचरमधली सभेत माहिती.
काय काय वाचून दाखवते मंगल मावशी तुम्हाला?
कर्ज, शेतकऱ्यांचं कर्ज.
हा, अजून?
आणि बाकीचं नाही.
उजनीच्या पाण्यातील पळसनाथाचे मंदिर, पळसनाथाचे मंदिराचं दर्शन. पाणी पातळी कमी झाल्याने शिखर पूर्णपणे उघडं. ओऱ्यांची भागा भागी आले बाहेर. म्हणजे उजनी गावात पाणीच पाणी पूर.
तर मंगलमावशीला इतकी आवड आहे ना पेपर वाचण्याची ते. आम्हाला इकडं सकाळ पेपर भेटतच नव्हता, आहे का नाही मंगलमावशी?
हम्म.
आपण तिकडं होतो तर घ्यायचो ना?
हा.
आणि हे कसं करायचे दादा?
वाचायचे.
आणि वाचून झाल्यावर हा, तर यांचं
यायच्या. लाटांचे तडाखे सोसवणार नाही, मंदिर लक्षवेधी.
हा, तर आम्ही तिकडं सकाळ पेपर घ्यायचो आणि सकाळ पेपर ह्यांचं वाचून झालं की यांना वाचायला द्यायचे. इथं आल्यापासून आम्हाला पेपरच भेटत नव्हता. तर आज एक दादा आले आणि त्यांनी सांगितलं की ताई पेपर, आणि सुद्धा ताईंनी सांगितलं की आश्रमात पेपर पाहिजे तर जावा. तर आज आमची मंगलमावशी खुश झाली. मंगलमावशी, आनंद झाला?
हा. हा.
कारण
चौथ्या कसोटीत फिरकीचे जाळे, म्हणजे गोलंदाज क्रिकेटपटू, आंतरराष्ट्रीय सामना.
तर आता सगळं वाचलं आणि सगळ्याला सगळं सांगत. हे मात्र आज खूप छान काम झालं आमच्याकडं. आणि भंडारी वाट बघतायत की खालून पेपर कधी वरी जाणार आहे. तर आता एका पेपरवर भागलं तर ठीक आहे, नाहीतर काय खरं नाही मग. हा, आता वरती वाट बघतायत भंडारी की मला
घेतलं
मंगल मावशीचं वाचन झालं की ते.
मंगलमावशी कधी पेपर देईल. मंगलमावशी, तुझं वाचून झालं की द्यायचं हा?
हं.
भंडारी दादांना.
वर्तमान काळात जगणे महत्वाचे आणि शिवगम
मंगल मावशी हुशार आहे डोक्याने,
आ,
गीर मीर
हुशार आहे.
तुला वाचायला येतं का?
गीर.
मला नाही येत, मला नाही येत.
हा, काय काय वाचलं विचार बरं मंगलमावशीला, काय काय म्हणा.
काय काय वाचलं मंगल मावशी?
मी आंतरराष्ट्रीय चौथ्या कसोटीत फिरकीचे जाळे, म्हणजे जे खेळाडू आहे आंतरराष्ट्रीय सामना, त्यात अधिक कोरडी पोप, म्हणजे एका बाजूला अधिक कोरडी पोप, म्हणजे कुणाचा हार आणि कुणाचा विजय अजून कळलंच नाही.
हा हा हा. कळत नाही,
हा.
कुणाचे हाल कुणाचे विजय कळलंच नाही तिला.
कळत नाही.
पहिले पूर्वी चंद्रावर जायचं ना आम्ही, यान अमेरिकेचे, ते यान चंद्रावर जायचे आणि नवी घ्यायला
हा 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 हा.
कसोटी, काय त्याचं नाव, पतौडी, पतौडी, पतौडी कसोटी, पतौडी.
चकुडे वाचायला येतो का पेपर? वाचायला येतो का पेपर? अजिबात नाही येत. हा, आज तुम्हाला सांगते, सकाळी आंघोळ घातलं चकुडीला निर्मळ आणि खाली आणून बसवलं. कसं वाटतंय चकुडी? राकेश, काय मग?
छान वाटतंय, छान वाटतंय.
हा, बरं आहेस का तू?
हा.
तू काय आता तुला बोलायचंच नाही, तुला काय करायचंच नाही, तर काय आम्ही काय करू शकतो सांग बर. तुला नुसतं बसायचंय. घे ना पेपर वाचायला.
पेपर वाच, तुम्हाला येत वाच.
म्हण की पेपर वाचायला द्या म्हणा मंगलमावशी, पेपर बघायला द्या म्हणा.
एक एक पान दे म्हणावं, एक पान तुम्ही वाचा.
माग माग तू थांब ग, थांब मागू दे.
एक पान दे मंगळ.
हा.
काय करायचंय राकेश? वाचायचंय ना?
वाचा नाही येत आहे, फक्त बघायचे.
बघायचंय. राकेशला द्या पेपर बघायचा म्हण.
अखेरच्या चेंडूवर
वाचा, वाचता येतं का?
नाही येत.
शाळा नाही शिकले का?
रोमहर्षक विजय.
काय खरं नाही.
म्हणजे न्यूझीलंड 7 विकेट राखून मात अमेरिकेत 1
कुंभार. काय काय म्हणत त्याच्यात?
पेपर दे म्हटले.
हा.
पेपर.
हा.
मला वाचता नाही येत म्हणतात. शाळा नाही शिकवली का तुम्हाला अजिबात?
डोकं नव्हतं झालं.
डोकं नव्हतं.
रोमहर्षक विजय.
हा?
डोकं नाही म्हणतात शाळेला.
चेंडूवर.
उन्हात उभारू नको, इकडे उभा.
डोकं नाही म्हणतात शाळेला. आता काय करावं मग? डोकं नसल्या विलाज नाही आपला.
<laughs> ह्या चकुडीचं पण डोकं नाही म्हण चकुडे.
डोकं नसल्यावर मार खावा लागतो.
हाय की ग डोकं तर?
ही काय आहे डोकं?
डोकं नसल्यावर शाळेत मार खावं लागते.
मार खा मग आई बापू मारते, तू डोकं नाही, तू अभ्यास नाही करत. नसल्यावर काय करायचं मग?
शाळेत-
पडलं तर येत नाही आणि वाचता नाही येत, काय करायचं मग?
शाळेत काय मारतात? गुरुजी मारतात.
गुरुजी मार.
आणि घरी?
घरी आई बाप, तू वाचता नाही येत नाही येत. आम्ही काय करावं मग? मग मारितच आपल्या आई बापू मारतात का नाही? हुशार झालं तर मग बरं वाटतं त्यांना बी आपल्या हातावर. मग पुढचं बी मार्ग गावतो का नाही मग?
मग काय तर.
देते त्या हातात छेड्या.
हा, काय करतात?
सर लोक देते त्या हातावर छेड्या. नाही वाचायला यायला.
छड्या. छकुडीला पाणी आण प्यायला.
हा, मी आणते.
हा.
जा पाणी आण जा.
पाणी आण प्यायला.
म्हणजे न्यूझीलंडला 3 सामने विजय मिळाला याच्या क्रिकेटमध्ये. आपण क्रिकेट मारतो.
छान आहे का नाही तुम्हाला करू म्हणून?
हो, हाय, छान आहे.
सगळं सांगायला लागली का नाही? हा.
सगळं सांगते, रोज वाचायचं.
पतोडी ते
आता मॅडम रोज पेपर पेपरवाला इथं टाकायला रोज वाचायचं.
पूर्वी चंद्रावर जग जायचं अमेरिकेचं यान.
हो.
आंघोळ्या फिंगुळ्या करून मस्त चकाचक बसलेत आता.
69 साली यान पडलं होतं नाशिकमध्ये. मोठं यानचा शोध लागला. पदाच्या आशांना
मोठं मोठं.
जागतिक टेबल टेनिस पुरुष व महिला दोन्ही संघाचा पराभव.
काय मोठं मोठं? मोठ्याने वाच. राकेशला पण मन वाचून दाखव म्हणा राकेश.
ते वाचायला येत नाही ना.
हा?
ते बघ.
नाही येत वाचायला.
नाही येत मला.
राकेश, आता ऊन लागाले, घरात जा बरं तू आता, नाहीतर इकडं सरक आजीला. काय केलं मामाजी?
पण आहे का बाई? म्हणलं ते वाटते आमचं लाल्या आहे, लाल्या.
चहा पण आणला आजीला. हम्म. पाणी आधी पी आणि आधी पाणी पी. सगळ्याला चहा द्यायचा आहे.
पॅरिसमध्ये ऑलिम्पिक सामन्यात जवळ का प्रवेश निश्चित.
कुठं आहे? हे पांढरा गेला झालं. लय पंजा मारतं बाई ते. कुठे गेले?
हा हा, सांडल सांडल कुंभार, सांडल. पलीकड ठेव कुंभार, पलीकड ठेव.
पॅरिसमध्ये नाही, जपानमध्ये.
ही फक्त चहा प्यायला पाहिजे हा?
चहा गार नाही, लय गरम.
काय पाहिजे?
नाही का?
चहा काय नको, बिस्कुट नको, काय नको.
कोहिनूर हिरा सीता माऊलीचा कोहिनूर हिरा, त्याला सबंध पोलीस पहारे.
वाचून दाखव मंगलमावशी पहिलं पान नीट पाठीमागून वाचून दाखव. पाठीमागून काय काय आहे वाच.
अमित शहा, भारतीय केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार्य मंत्री, माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीसह श्री अमित शहा, माननीय केंद्रीय गृहमंत्री आणि सहकार्य मंत्री यांच्या कार्यशील नेतृत्वाखाली अंतर्गत डॉक्टर मनसुख मांडवीय, माननीय केंद्रीय मंत्री, आरोग्य आणि कुटुंब कल्याण आणि रसायन आणि खते.
कशी वाचते मंगल मावशी? आहे का आमच्या मंगल मावशीला चष्मा नाही, काय नाही.
पॅरिसमध्ये का जपान, लंडनमध्येच आहे वाटतं. पॅरिसमध्ये आठवण करून सांगा.
काय?
कोहिनूर हिरा.
हो का?
सीता माऊलीचा कोहिनूर, असं सगळं आर्मी पोलीस पहारे त्या हिऱ्या.
हा का?
हा.
होय. तुला खूप काही माहिती आहे का मंगल मावशी?
मला माहित आहे, कारण आम्ही पाचवीला होतो ना, त्यावेळेस त्यांची सगळी गाणी असायची.
हिला फक्त चहा पाहिजे बघा इकडं.
व्हिक्टोरिया.
काय पाहिजे? चहा पाहिजे. तर आज आपल्या घरी सकाळ पेपर चालू झालेला आहे आणि सकाळ पेपरची सुरुवात आपल्या मंगलमावशीने खूप छान पद्धतीने केली आहे. सगळ्या आजी लोकांना सांगते की आजची बातमी काय आहे, काय चाललंय आपल्या देशामध्ये. तर मंगलमावशी, असाच पेपर वाचून सांगायचं सगळ्याला रोजचं. हा, मस्त. तर म्हणा, असंच भेटूया म्हणा सकाळ सकाळ पेपर बरोबर उद्या.
असंच भेटूया उद्या सकाळी पेपर बरोबर.
नरेंद्र मोदी काय होता ना, हे बघ नरेंद्र मोदी.